ratnagiri जिल्ह्यातील खेडच्या घनदाट जंगलात मेलेल्या व्यक्तीचा आत्मा सावंतवाडीतील योगेश आर्याच्या स्वप्नात येऊन मदत मागायचा. त्यानुसार आर्यानं खेडच्या जंगलात जाऊन 8 दिवस शोध घेतला. नंतर खेड पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तपास केल्यानंतर घनदाट जंगलातील एका आंब्याच्या झाडाखाली मानवी सांगाडा सापडला. हा सांगाडा कोणाचा हे अजून समजू शकलेलं नाहीये. घटनेनंतर संशयाची सुई प्रथम योगेशवर आली. 2 मित्रांसह त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता योगेशची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं पोलिसांना दिसून आलं. त्यामुळं चौकशी करून त्याला घरी सोडण्यात आलंय. पण मानसिक स्थिती ठीक नसलेला व्यक्ती अशा ठिकाणी पोहोचलाच कसा, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. मी संतोष गरुड आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. योगेश आर्या गोव्यातून खेडमध्ये पोहोचलाच कसा, या प्रश्नांची 2 उत्तरं मिळतात. पोलिसांना भेटण्यापूर्वी योगेशनं मृतदेहापर्यंत पोहोचण्याचा प्रवास सोशल मीडियावर पोस्ट केलाय. योगेश गोव्याच्या पणजी शहरात कामाला आहे. तो पणजीतील आल्तिनो भागात भाड्यानं राहतो. 6 सप्टेंबरला तो पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास बाईकवरून फोंड्याच्या दिशेनं जात होता. जुने गोवे इथं पोहोचल्यानंतर त्याचं भान हरपलं. 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी जेव्हा भानावर आला तेव्हा तो गुजरातच्या सुरत रेल्वे स्थानकावर होता. तिथं कसा पोचला हे त्यालाही कळलेलं नाहीये. तिथून तो स्वप्नाचा पाठपुरावा करण्यासाठी 10 सप्टेंबरला खेडमध्ये आला होता, असं त्यानं सोशल मीडियावरील एका व्हिडिओत म्हटलंय. खेड पोलिसांच्या चौकशीत योगेशची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं समोर आलंय. खेडचे police निरीक्षक नितीन भोयर यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार योगेश आर्याचं वागणं मानसिक स्थिती बिघडल्यासारखं आहे. तो सावंतवाडीतूनच एका कंटेनरमध्ये बसून आला होता. तो मानसिक स्वास्थ्य बिघडल्यासारखा 10 सप्टेंबरपासून खेड परिसरात फिरत होता. या काळात तो बस स्थानक, रेल्वे स्टेशन, महामार्ग, वेरळ भोस्ते घाट आणि घाटातील जंगलात फिरला. जंगलात फिरत असताना त्याला एक मृतदेह दिसला आणि तो घाबरला. यामुळे त्याला झोप लागत नव्हती. मृतदेह डोळ्यासमोर दिसायचा म्हणून त्यानं व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर पोस्ट केला. तसा जबाब घेऊन योगेशला घरी सोडण्यात आल्याचं भोयर यांनी स्पष्ट केलंय. आता वरील दोन्ही उत्तरं बघितली तर कुठंही सुसूत्रता दिसत नाही, कारण पोलिसांच्या म्हणण्याप्रमाणे 10 सप्टेंबरला योगेश खेडमध्ये पोचला. तिथं तो 7 दिवस जंगलात फिरत होता. मृतदेह बघितल्यानंतर त्याला स्वप्न पडू लागलं. तर योगेशने दिलेल्या माहितीनुसार त्याला या जंगलात जाण्याआधीपासूनच म्हणजे 16 ऑगस्टपासून स्वप्न पडत होतं. त्याची खात्री करून घेण्यासाठी तो खेडमध्ये गेल्याचं सोशल मीडियावरून तो सांगत आहे. म्हणजे आधी मृतदेह पाहिला की आधी स्वप्न पडलं याचं स्पष्ट उत्तर अजूनही मिळत नाहीये. एखाद्या व्यक्तीला स्किझोफ्रेनिया नावाचा मानसिक आजार झाला असेल तर त्याला स्वप्नात काळ्या आकृत्या दिसतात, विचित्र भास होतात, त्याला झोप लागत नाही. अशी व्यक्ती अचानक हिंसकही होते. त्यांना वास्तव आणि भ्रम याच्यातील फरक कळत नाही.
अनुवंशिकतेनं किंवा अतिताण, अतिमद्यप्राशन किंवा अतिबुद्धीचा वापर केल्यानं मेंदूत बिघाड होऊन हा मानसिक आजार होत असतो. अशी व्यक्ती समाजासाठी घातक ठरू शकते. त्यामुळं बिघडलेल्या मानसिक स्थितीत एक तरुण अज्ञात ठिकाणी जाऊन एका गूढ मृत्यूची अचूक जागा दाखवत असेल तर हा मानसिक आजार फारच गंभीर आहे. या तरुणाला इतक्या सहजपणे चौकशी करून पोलिसांनी कसं सोडून दिलं असा प्रश्न आता निर्माण होतोय. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि असेच हटके व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.